नमस्कार मंडळी, मी Pratik Suryawanshi आज एका नवीन जी आरसह मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. हा जी आर शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. हा जी आर दोन वेगवेगळ्या तालुक्यातील वेगवेगळ्या शेतकऱ्यांसाठी उपयोगात आहे. पहिला जी आर आहे तो जिल्हा बुलढाणामधील तालुका संग्रामपूर येथील शेतकऱ्यांसाठी आणि दुसरा जो जी आर आहे तो जिल्हा अहिल्यानगर येथील तालुका राहता येथील शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी शेतकरी भवन बांधण्याची जी काही योजना आणली होती महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र शासनाने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन ही योजना आणली होती. या योजनेच्या माध्यमातून शासन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांसाठी, शेतकरी जेव्हा शेत शेतीमाल घेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अडत लाईनला जातो, तिथे शेतकऱ्यां कधी कधी मुक्कामही करू शकतो. मग मुक्काम केल्यानंतर तिथं राहायची व्यवस्था व्हावी यासाठी खूप मोठी योजना महाराष्ट्र शासनाने आणली होती. या ह्या योजनेअंतर्गत शासन, महाराष्ट्र शासन काय करतं की जिथे जिथे शेतकरी भवन कि नाही तिथे तिथे शेतकरी भवन उपलब्ध करून देतं. हीच योजना ह्या दोन वेगवेगळ्या तालुक्यांसाठी आता आलेली आहे. पहिला तालुका आहे राहता तालुका, जिल्हा अहिल्यानगर येथील, आणि दुसरा तालुका आहे तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथील. म्हणजेच कृषी उत्पन्न बाजार समिती संग्रामपूर आणि कृषी उत्पन्न बाजार समिती राहता येथे शेतकरी भवन बांधण्यासाठी शासनाने जे काय कृषी उत्पन्न बाजार समितीनं शेतकरी भवन बांधण्यासाठी जे काय अंदाजपत्रक दिलं होतं, अमुक अमुक इतकी रक्कम लागते, ती रक्कम मान्यता केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जी काय रक्कम कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्र शासनाला देतं त्यापैकी अर्धी रक्कम ही महाराष्ट्र शासन देत असतं आणि अर्धी रक्कम ही स्वतः कृषी उत्पन्न बाजार समितीला उप उपलब्ध करावी लागते किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती अनेक पर्यायाचा उप अनेक पर्याय मार्गाने हे उपलब्ध करू शकते. म्हणजेच जी काय रक्कम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी भवन बांधण्यासाठी लागते, जवळपास अर्धी रक्कम ही महाराष्ट्र शासन देत असतं. तो ते दोन वेगवेगळे जी आर आहेत. पहिला जी आर संग्रामपूर येथील शेतकरी भवन बांधण्यासाठी आहे आणि दुसरा जी आर जो आहे तो राहता येथील शेतकरी भवन बांधण्यासाठी आहे. ते वेगवेगळे जी आर मी तुमच्यासमोर दाखवतो. हा पहिला जी आर हा तुम्ही पाहू शकता आणि त्यानंतर हा दुसरा जी आर पण तुम्ही पाहू शकता. आता ह्या दोन जी आरबद्दल आपण आणखी डिटेलमध्ये माहिती पाहू. हे दोन्ही जी आर आहेत बघा, एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसशे. पहिला जी आर पाहू आपण. कृषी उत्पन्न बाजार समिती संग्रामपूर, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथील नवीन शेतकरी भवन बांध बांधण्याच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत.
ह्यांनी काय म्हणले बघा, प्रस्तावना ह्याची बघा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन या योजनेअंतर्गत राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती असलेल्या ठिकाणी शेतकरी बांधवांना मुक बांधवांना मुक्कामाची सोय व्हावी, तसेच शेतकऱ्यांना जे काही मूलभूत सुविधा देखील देण्यात याव्या या दृष्टीने बाजार समितीमध्ये जिथे जिथे शेतकरी भवन उपलब्ध नाही तिथे नवीन शेतकरी भवन बांधण्याची शेतकरी भवन बांधण्यासाठी आणि जिथं अस्तित्व आहे पण सुव्यवस्थित नाही अशा ठिकाणी दुरुस्तीसाठी महाराष्ट्र शासन मंजुरी देत असतं. ह्यानुसार ह्या तालुका संग्रामपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीलाही मान्यता दिलेली आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समिती राहता अहिल्यानगर येथील शेतकरी भवनाला मान्यता दिलेली आहे. बघा, ह्या कृषी उत्पन्न बाजार समिती संग्रामपूर ह्यांनी जवळपास शेतकरी भवन बांधण्यासाठी एक कोटी त्रेचाळीस लाख एकोणपन्नास हजार पाचशे छप्पन इतका प्रस्ताव महाराष्ट्र शासनाला दिला होता. म्हणजे आम्हाला शेतकरी भवन बांधायचं आहे तर तुम्ही एक कोटी त्रेचाळीस लाख एकोणपन्नास हजार पाचशे छप्पन इतका निधी द्यावा, म्हणजे म्हणजे इतका प्रशासकीय खर्च लागेल असं त्यांनी सांगितलं होतं. हा खर्च या खर्चाच्या जवळपास पन्नास टक्के हे महाराष्ट्र शासन देत असतं आणि पन्नास टक्के हे स्वतः बाजार समितीला खर्च करावे लागत असतात. ते पाहू आपण पुढे की बघा, हा जो काय प्रस्ताव आहे तो प्रस्ताव काय करतो, कृषी उत्पन्न बाजार समितीचं जे काही सल्लागार अभियंता आहेत तो सल्लागार अभियंता हा प्रस्ताव तयार करत असतो आणि तो प्रस्ताव शासन दरबारी पाठवत असतो. आणि शासन काय करतं की बाबा पाहतं, हा प्रस्तावाबद्दल डिटेल विचार करतं आणि विचार केल्यानंतर हा प्रस्ताव त्यांना योग्य वाटत असेल शहानिशा करून मग ह्या प्रस्तावाला मान्यता देतं. प्रस्तावाला मान्यता दिल्यानंतर बघा, शासनाने कसं आहे, महाराष्ट्र शासनाने जे काही शेतकरी भवन बांधायचं आहे ते बांधण्यासाठी एक मॉडेल त्यांनी दिलेलं होतं. त्या मॉडेलमध्ये ॲव्हरेज जो खर्च होता शासनाचा निश्चित केलं, शासनाने निश्चित केलेल्या मॉडेलचा खर्च होता एक कोटी बावन्न लाखच्या आसपास आणि ह्यांनी पाठवलेला खर्च जो आहे तो एक कोटी त्रेचाळीस लाख, म्हणजे शासनानं जे काही मॉडेल दिलं होतं त्यापेक्षा थोडंसं कमी आहे. ठीक आहे, जे काही मॉडेल आहे त्यापेक्षा थोडंसं कमी आहे आणि ह्या जे काय पाठवलेलं मॉडेल आहे त्यापेक्षा त्यातले पन्नास टक्के खर्च म्हणजे जवळपास एकाहत्तर लाख पंच्याहत्तर एकाहत्तर पॉईंट पंच्याहत्तर म्हणजेच एकाहत्तर लाख पंच्याहत्तर हजार इतके शासन देईल आणि बाजार समितीने सादर केलेल्या उर्वरित जो निधी आहे तो एकतर स्वनिधी म्हणजे बाजार समितीला स्वतः उपलब्ध करायचा आहे की कर्ज माध्यमातून करून बांधकाम करणं बंधनकारक राहील. मध्ये म्हणजेच बाजार कृषी उत्पन्न बाजार समिती शासनाला शेतकरी भवन बांधण्यासाठी जे काय प्रस्ताव आहे तो प्रस्ताव पाठवतं. त्या प्रस्तावाच्या अर्धी रक्कम शासन देतं आणि अर्धी रक्कम ही कृषी उत्पन्न बाजार समितीला स्वतः उपलब्ध करायची असते किंवा कर्ज स्वरूपात घ्यायची असते. अशा प्रकारे बुलढाणा जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती असलेली संग्रामपूर हिला जवळपास एकाहत्तर पॉईंट पंच्याहत्तर म्हणजेच एकाहत्तर लाख पंचा एकाहत्तर लाख पंच्याहत्तर हजार इतकं शासन अनुदान प्राप्त झालेलं आहे. आणि हे एकाहत्तर लाख जे काय अनुदान मिळालेलं आहे शेतकरी भवन बांधण्यासाठी ते एकूण दोन टप्प्यामध्ये मिळेल असं पण ह्या जी आरमध्ये सांगितलेलं आहे. आणि ह्या जी आर असं सांगतो की शेतकरी भवन प्रशासकीय जी काय मान्यता मिळालेली आहे ह्या प्रशासकीय मान्यतेपासून एका वर्षाच्या आत बांधून ते शेतकरी भवन बांधून अवेलेबल असणं गरजेचं आहे. ह्याचप्रमाणे आपण दुसरा जो जी आर पाहिला त्या दुसऱ्या जी आरमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती राहता आपला अहिल्यानगरमधील आहे. हा पण सेम दिवशीच म्हणजे एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसमधलाच जी आर आहे. आणि ह्या जी आरला पण अशाच प्रकारे मान्यता दिलेली आहे. ह्या कृषी उत्पन्न बाजार समिती राहता यानं जे काय अंदाजपत्रक आहे शेतकरी भवन बांधण्यासाठी ते जवळपास एक कोटी त्रेपन्न लाख बावीस हजार चारशे शहाण्णव इतक्या रुपयाचा प्रस्ताव शासनाला दिला होता. शासनाने तो मान्य करून जवळपास अर्धी रक्कम ही शेतकरी भवन बांधण्यासाठी दिलेली आहे. आणि ही अर्धी रक्कम होते बघा शहात्तर लाख सेहेचाळीस हजार, म्हणजे शहात्तर लाख सेहेचाळीस हजार इतकी रक्कम ही आपली ही भेटणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती राहता यांना बांधण्यासाठी. आणि सेम ही दोन टप्प्यामध्ये अवेलेबल होईल आणि सेम एका वर्षाच्या आत ही शेतकरी भवन बांधून बांधून पूर्ण होणं अपेक्षित आहे. हे अशा प्रकारे कृषी उत्पन्न बाजार समिती संग्रामपूर आणि कृषी उत्पन्न बाजार समिती राहता या दोन कृषी उत्पन्न बाजार समितींना स्वतःचं शेतकरी भवन बांधण्यासाठी महाराष्ट्र शासनाने निधी उपलब्ध करून दिलेला आहे. पुढील एक वर्षात ह्या दोन्ही ठिकाणचं काम पूर्ण होईल अशी आपण अपेक्षा करू आणि शेतकऱ्यांसाठी खूप मोठी ही योजना आहे. ह्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अधिकाधिक माहिती झाली पाहिजे शेतकरी भवनाबद्दल आणि शेतकरी भवनाचा सर्व शेतकऱ्यांनी खूप फायदा घेतला पाहिजे असं मला वाटतं. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन असे ह्या योजनेचं नाव आहे. ह्या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन शेतकरी भवन बांधण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीला पैसे देत असतं, निधी उपलब्ध करून देत असतं. हा जी आर एकंदरीत मित्रांनो तुम्हाला कसा वाटला ह्याबद्दल मला नक्कीच माहिती द्या. मी देत असलेली माहिती तुम्हाला कशी वाटते ही नक्कीच मला सांगा. आणि ही माहिती तुम्हाला जर खरंच माहितीपूर्ण वाटत असेल, उपयुक्त वाटत असेल तर तुम्ही ही माहिती तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करू शकता. व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करू शकता आणि इतर मित्रांना पण तुम्ही नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. आता इथेच आपण थांबूयात. मित्रांनो, माझं नाव Pratik Suryawanshi आहे. मी महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव येथे कार्यरत आहे. एवढं बोलून मी येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you, धन्यवाद.